हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and swami सेवामध्ये. होळीला या पाच व्यक्तींनी चुकूनही holi dahan पाहू नका, भविष्यात अनेक संकटांचा सामना करावा लागेल. तसेच ग्रहदोष दूर करण्यासाठी होळीला या एका रंगाचा आवर्जून वापर करा, ग्रहदोष दूर होतील, अनेक अडचणी संकटांपासून सुटका होईल. तर कोणता आहे हा शुभ रंग व कोणी holi dahan पाहू नये ते पाहूयात. त्यासाठी माहिती शेवटपर्यंत पहा आणि तुमची ही श्री स्वामी समर्थ महाराजांवर जर श्रद्धा भक्ती असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. होळी सणाला हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. महाराष्ट्रात दरवर्षी फाल्गुन शुक्ल पौर्णिमेला होळी साजरी केली जाते आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. काही लोकांनी holi dahan पाहू नये असे मानले जाते. धार्मिक मान्यतानुसार holi dahan पाहणे शुभ आहे. त्याचप्रमाणे या पाच लोकांनी holi dahan पाहणे खूप अशुभ मानले जाते. तसे केल्यास या लोकांच्या भविष्यात अनेक समस्या निर्माण होऊ शकतात, अनेक भोग भोगावे लागतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये कोणत्या लोकांनी holi dahan पाहू नये आणि त्यांच्यावर याचा काय वाईट परिणाम होऊ शकतो, तसेच रंगाचा आपल्या जीवनावर विशेष प्रभाव पडतो, त्यामुळे होळीमध्येही योग्य रंगाचा वापर केल्यास आपल्यातील ग्रहदोष तर दूर होतातच, पण ते खूप फायदेशीरही असते. होळी हा असा एक सण आहे ज्यात द्वेष विसरून विविध रंगांनी आनंद साजरा केला जातो. कोणता रंग आणि गुलाल तुमच्या जीवनात आनंद भरेल, चला जाणून घेऊया. या होळीला राशीनुसार प्रत्येकाने कोणते रंग निवडायचे ते पाहूयात. मेष आणि वृश्चिक राशी यांचा शुभ रंग. मंगळ मेष आणि वृश्चिक राशींचा स्वामी आहे, ज्यांचा रंग लाल आहे. त्यामुळे होळीमध्ये या राशींसाठी लाल, गुलाबी आणि पिवळे रंग वापरणे योग्य आहे. वृषभ आणि तूळ राशीचा शुभ रंग. या राशीचा स्वामी शुक्र आहे. पांढऱ्या, गुलाबी आणि चंदेरी रंगाची होळी खेळणे शुभ आहे. त्यांच्यासाठी हे अधिक फायदेशीर ठरेल. तूळ राशीचे लोक निळ्या, हिरव्या, गुलाबी रंगाची होळी खेळू शकतात. मिथुन आणि कन्या राशीचा शुभ रंग.
या राशीचा स्वामी बुध आहे. या राशीच्या लोकांनी या दिवशी हिरव्या रंगाचा वापर करावा. कर्क राशीचा शुभ रंग. या राशीचा स्वामी चंद्र आहे. या राशीच्या लोकांनी पांढरा आणि चांदीचा गुलाल वापरणे शुभ राहील. त्यांच्यासाठी पिवळ्या रंगाने होळी खेळणे शुभ असते. सिंह राशीचा शुभ रंग. या राशीच्या लोकांनी केशरी, पिवळा किंवा लाल रंगाने होळी खेळावी. यामुळे जीवनात गोडवा येईल. धनु आणि मीन राशी. या राशीचा स्वामी बृहस्पती आहे. या राशीचे लोक पिवळ्या आणि लाल रंगांनी होळी खेळतात, ते खूप शुभ राहील. मीन राशीचे लोक केशरी रंगानेही होळी खेळू शकतात. मकर आणि कुंभ राशी. या राशीचा स्वामी शनी आहे. या राशीच्या लोकांनी निळ्या आणि जांभळ्या रंगांनी होळी खेळावी. कोणत्या पाच लोकांनी पाहू नये holi dahan? नवविवाहित जोडपे. लग्नानंतर महिलांनी पहिली होळी पाहू नये असे मानले जाते. परंतु नवविवाहित जोडप्याने म्हणजे मुलगा आणि मुलगी दोघांनी होळी दहनापासून दूर राहावे अशी देखील मान्यता आहे. नवविवाहित जोडप्यांसाठी holi dahan पाहणे अशुभ मानले जाते आणि त्यामुळे त्यांना त्यांच्या आयुष्यात अडचणीचा सामना करावा लागतो. सासू सुनेने एकत्र पाहू नये. सासू आणि सुनेने होलिका दहन एकत्र पाहू नये अशीही एक मान्यता आहे. सासू सुनेने holi dahan एकत्र पाहिल्यास दोघांच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होतो आणि नात्यात दुरावाही निर्माण होऊ शकतो असे मानले जाते. नवजात बाळ. गरोदर महिला प्रमाणेच नवजात बालकांनी holi dahan पाहू नये असे मानले जाते. त्यामुळे नवजात बालकांना holi dahan पासून दूर ठेवावे. मान्यतानुसार होळी दहनात लोक नकारात्मक शक्तीचा त्याग करतात. त्यामुळे होळीतून निघणाऱ्या धुराचा नवजात बाळावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. रंगाचा हा सण चौदा मार्च शुक्रवार रोजी साजरा केला जाईल. गुरुवार तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळी आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी फाल्गुन पौर्णिमा सुरू होत आहे. तर शुक्रवार चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी पौर्णिमा ही समाप्त होत आहे. तर तुम्ही ही होळी खूप आनंदाने साजरी करा आणि rangpanchamiच्या दिवशी वेगवेगळ्या रंगांमध्ये <laughs> खेळा. तर आजचा ह्या व्हिडिओ इथेच संपवते. तर तुम्हाला माहिती कशी वाटली, आवडली असेल तर नक्की कमेंट करून shri swami samarth लिहून एक लाईक करायला विसरू नका. झालेली सेवा ही माझ्या स्वामी आईंच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. shri swami samarth.